आणि त्या सरकारी कार्यक्रमाचा जो फोटो माझ्याकडे आला त्यामध्ये स्थानिक आमदार अजित पवार यांचं नाव दिसलं नाही स्थानिक आमदार अजित पवार हे फक्त इथले आमदार नाही आहेत ते इथले राज्याचे उपमुख्यमंत्रीही आहेत तर आमदार म्हणूनही नाव असलं पाहिजे आणि असं नाही बारामतीमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज आहे त्या मेडिकल कॉलेजची माहिती मला मिळाली खूप आनंदाची गोष्ट आहे की त्याच्यात नवीन काही गोष्टी होत आहेत त्याचं मी मनापासून स्वागत करते बारामतीमध्ये एखादी चांगली घोट घटना होत असेल चांगली गोष्ट होत असेल तर त्याचं आम्ही अर्थातच मनापासून स्वागतच करू पण ह्या पार्श्वभूमीवर तो सरकारी कार्यक्रम होता आणि त्या सरकारी कार्यक्रमाचा जो फोटो माझ्याकडे आला त्यामध्ये स्थानिक आमदार अजित पवार यांचं नाव दिसलं नाही तिथे राज्यसभेचे खासदार आदरणीय पवारसाहेब त्यांचं नाव दिसलं नाही आणि माझंही दिसलं नाही माझं नाव दिसल्याचं दुखणं मला अजिबात नाही पण प्रोटोकॉलप्रमाणे स्थानिक आमदार अजितदादांचं तर नाव असायलाच पाहिजे होतं त्यांना आमंत्रण होतं का नाही ह्याची मला माहिती नाही पण मला आणि आदरणीय पवारसाहेबांना आमंत्रण नव्हतं माझी एवढीच सरकारला विनंती आहे की प्रोटोकॉल नक्की सरकार काय पाळतं आहे कारण का जो प्रोटोकॉल आम्हाला समजतो की लोकसभा मतदारसंघात एखादा चांगला कार्यक्रम होत असेल तर आम्हाला काही स्टेजवर बसायचा आग्रह नाही आम्ही खाली बसू पण लोकसभा मतदारसंघात ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं आहे त्या लोकांसाठी काय काय सेवा उपलब्ध आहेत ह्या तर आम्हाला कळल्या पाहिजेत आणि तुम्ही माझा कार्यक्रम पाहिला असेल तर उद्या मी त्या कॉलेजला जाणारच आहे हा कार्यक्रम माझ मी उद्या कॉलेजला जाण्याचा कार्यक्रम हा आठ दहा दिवसाआधी ठरवला असता आज मी बारामतीतच ता आहे जर मला सांगितलं असतं तर मी खुशी त्या -खुशी कार्यक्रमाला गेले असते आणि आदरणीय पवारसाहेबही आज बारामतीत आहेत आम्ही दोघंही खूप आनंदाने त्या कार्यक्रमासाठी गेलो असतो आणि आमचा काही आग्रह नाही आम्हाला स्टेजवर बसायचा आम्हाला आम्ही दोघं खालीही बसलो असतो आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आम्हाला एवढंच होतं की बारामतीत आम्ही लोकप्रतिनिधी आहोत लोकप्रतिनिधीला आमंत्रण करणं हा साधारणपणे सरकारचा प्रोटोकॉल असतो आणि त्याचबरोबर अजित पवार हे फक्त इथले आमदार नाही आहेत ते इथले राज्याचे उपमुख्यमंत्रीही आहेत तर आमदार म्हणूनही नाव असलं पाहिजे आणि अर्थातच तो आमदार सरकारमध्ये आहे तर त्यांचं नावही असलं पाहिजे आता त्यांना आमंत्रण दिलं होतं का नाही हे मला माहिती नाही पण दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकार सातत्याने प्रोटोकॉल मोडतो आहे आणि आपल्याला आठवत असेल कदाचित आपल्यापैकी खूप ज्युनियर काही यंग लोक आहेत त्यांना कदाचित आठवत नसेल तो काळ तुम्ही कदाचित शाळेत असाली घटना झाली तेव्हा पण मला आठवत आहे की जिल्हा परिषदच्या एका हॉलचं ओपनिंग होतं तेव्हा अडळराव पाटीलजी हे शिरूरचे खासदार होते आणि तेव्हा आदरणीय पवारसाहेबांना जिल्हा परिषदने आमंत्रित केलं होतं त्या कार्यक्रमासाठी आणि मला असं वाटतं संभाजी होळकर तेव्हा जिल्हा परिषदमध्ये बांधकामचे हेड होते असं काहीतरी आहे मला आठवतंय प्लीज आय कुड बी रॉंग पण मला वाटतं संभाजी ओळकर तेव्हा निर्णय प्रक्रियेत होते तेव्हा ते आणि त्या काळामध्ये एका हॉलचं ओपनिंग त्याला चव्हाण साहेबांचं नाव दिलं होतं आणि नाव दिल्यानंतर अडळराव पाटलांनी साहेबांना फोन केला आणि सांगितलं की कौचशिलेवर का आमंत्रणावर माझं नाव नाही प्रोटोकॉलप्रमाणे जिल्हा परिषदचा हा कार्यक्रम आहे मला माझं नाव असलं पाहिजे विच वॉज अ फॅक्ट कारण का ते शिरूरच्या वतीने लोकप्रतिनिधी आहेत तो कुठल्या व्यक्तीचा प्रश्न नाही आहे त्या भागाचा ती ओळख आहे आणि तेव्हा पवारसाहेब त्या कार्यक्रमाला गेले नव्हते कारण प्रोटोकॉल पाळला नव्हता ही साधारणपणे महाराष्ट्राची संस्कृती झाली तुम्ही कुठल्या पक्षातून निवडून येता एकदा निवडून आल्यानंतर आम्ही मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी है असतो आणि प्रोटोकॉल हा संविधान आणि राज्याप्रमाणे ठरवला जातो जर या सरकारने प्रोटोकॉल बदलला असेल तर ते त्यांनी आम्हाला कळवलं पाहिजे पण प्रोटोकॉलप्रमाणे स्थानिक आमदार स्थानिक खासदार आणि राज्यसभेचे मेंबर्स यांना आमंत्रण दिलं यायचं नाही यायचं आले नाही आले हा भाग वेगळा पण आम्हाला कळवलं तरी पाहिजे हा का विकासाचा कार्यक्रम होतो आणखीन एक गोष्ट झाली त्या कार्य त्या प्रोटोकॉलमध्ये अनेक लोकांची नावं होती जे प्रोटोकॉलमध्ये बसत नाही असं मला तरी वाटतं त्याच्यामुळे आता खाजगी सचिवांचा प्रोटोकॉल येतो का नाही हे कलेक्टरला विचारायला लागेल मी ही सगळी माहिती आदरणीय मुख्यमंत्री आणि मेडिकल खात्या शिक्षणाचे जे मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांनाही पत्र लिहिलेलं आहे आणि मी कलेक्टरांनाही माहिती पाडली आहे कारण का कदाचित माझी माहिती कमी असू शकते कदाचित या राज्यात प्रोटोकॉल बदललाही असेल त्याच्यामुळे खाजगी सचिवांचं नाव लिहायचं नाही लिहायचं सगळ्या प्रश्नाची उत्तरं सरकार सरकार ही सरकारने दिली पाहिजेत ना कारण का सरकारी कार्यक्रम महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका